त्याच्यावर बोला बोला.
हा,
नानाभाऊ, उमेदवारी जाहीर झाली आहे.
तुम्हा तुम्हाला एस एम एस करण्यात आले होते म्हणजे अ, पक्षश्रेष्ठींना तुमच्या उमेदवारीबाबत, त्याच्यावर तुमची भूमिका स्पष्ट करा.
या
कुठल्या मुद्द्यांवर तुम्ही निवडणूक लढणार आहे, अजेंडा काय ते आणि प्रचारासाठी कोण येणार?
मी सर्वप्रथम इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सगळ्या चॅनलचा आभार व्यक्त करतो की चार दिवसाच्या पहिले एका तथाकथित मेलच्या आधारावर खैरलांजीच्या प्रकरणाचा उल्लेख करून मला जी प्रसिद्धी देण्याचं काम आपण लोकांनी केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त केला पाहिजे. लोकतंत्रामध्ये मीडिया हा चौथा स्तंभ आहे, त्यांना त्यांचं मत मांडायची त्यांना संधी आहे. पण एक गोष्ट असं आहे की खैरलांजी प्रकरणामध्ये माझा कुठलाही संबंध नव्हता, कुठल्या याच्यावर नाही. मी तर आमच्या शेड्यूल कास्ट आणि अदर समाजाला एकोप्यात आणण्याचा प्रयत्न केला. आणि मी अजून एक गोष्ट सांगतो की त्याच्यानंतरही आज आमच्या त्या भंडारा जिल्ह्यामध्ये एट्रॉसिटीचे सगळे प्रकरण कमी झाले, त्याच्यामुळे आज एकोप्यानं बहुजन समाज त्या ठिकाणी नांदतो आहे. मी सातत्यानं लोकप्रतिनिधी त्या जिल्ह्यामधून राहिलेलो आहोत, सार्वजनिक जीवनात राहिलेलो आहोत आणि खोटी आणि बिना नावाचं मेल पाठवून ज्या पद्धतीनं माझी बदनामी करण्याचं काम केलेलं आहे, मी संविधानाचं रक्षण करणारा कार्यकर्ता आहोत, संविधान व्यवस्थेवर चालणारा माणूस आहोत, सगळ्या धर्माला मानणारा व्यक्ती आहोत. त्याच्यामुळे माझ्याबद्दलचं लोकांमधलं जे प्रेम आहे ते सगळ्या जाती धर्मातलं आहे आणि मी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीतून काम करणारा माणूस आहोत. त्याच्यामुळे काही लोकांनी जी काही विरोधकांच्या माध्यमातून व्यवस्था निर्माण करण्याचं काम केलेलं होतं ते त्याच्यात त्यांना लकला बसो. महत्वाचा मुद्दा असा आहे की गडकरी साहेबांच्या बद्दलही अमित शाह आणि नरेंद्र मोदीकडे काही लोकांनी मेल केलेला होता की विदर्भाच्या विरोधात नरेंद्र नितीन गडकरी जाऊन आम्हाला जे शिवा घालतोय यालाही तिकीट देऊ नका असं म्हणणारा मेल केलेला होता. त्याच्यातही प्रसिद्धी आपण दिलेली नाही. असो, पण या निमित्तानं माझं त्या लोकांना म्हणणं असं आहे की मी ओबीसी समाजाचा आहे म्हणून माझा विरोध करायचा अशा पद्धतीची जी संकल्पना जी चाललेली असेल तर जातीपातीच्या राजकारणामध्ये माझा कुठलाही रस नाही. मी विकासाचं आणि माणुसकीचं राजकारण करणं आणि समाजकारण करणं हेच माझं ध्येय आहे.
थोडक्यात अजेंडा सांगा तुमचा, कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार आहे?
नाना, निगेटिव्ह पब्लिसिटीचा जो प्रोपगंडा झाला त्याचा तुम्हाला फटका बसणार नाही का? आणि अं, ज्यांनी कुणी मेल केले हे त्यांचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करणार?
मला त्याची जरूरत नाही आणि निगेटिव्ह असो, जिस, जिसका नाम होता है उसी को बदनाम किया जाता है, हे मंत्र आमच्या जवळ आहे.
निवडणुकीचे मुद्दे सांगा भाऊ, निवडणुकीचे मुद्दे, निवडणुकीचे मुद्दे.
नाही का गटतटामध्ये काँग्रेसमधले
काँग्रेसमध्ये कुठेही गटतटर नाहीत. ही मीडियाच्या माध्यमातून आणि विरोधकाच्या माध्यमातून एक पसरवलेली अफवा होती. कालही आपण पाहिलं तरी रेल्वे स्टेशनवर सगळी नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती, सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. आजही पत्रकार परिषदेमध्ये आपण काँग्रेसचे सगळे पदाधिकारी आपण इथं उपस्थित पाहिलेत. आणि म्हणून काँग्रेस एकजुटीनं राहुल गांधींच्या आदेशाचं पालन करून काँग्रेसच्या उमेदवाराला विजय करण्याचा एक संकल्प काँग्रेस, राष्ट्रवादी, कम्युनिस्ट अशा सगळ्या पक्षांनी आणि आरपीआय या सगळ्या पक्षाच्या लोकांनी निर्णय केलेला आहे.
नाही तर कुठले मुद्दे?
नाना, किती मतांनी निवडून याल तुम्ही?
मुद्दे विचार निवडणूक एजेंडा कुठले मुद्दे घेऊन येणार?
एक एक मुद्दे सांगा, कुठले मुद्दे तुम्ही आता म्हटले ना बेरोजगारी आहे.
आपण एक सांगितलं की किती मतांनी निवडून, काल नितीन गडकरींनी सांगितलं की नाना पटोले चार लाख मतांनी निवडून येतील. आता त्यांनी म्हटलेला तोच आकडा पार करू आपण. आणि मुद्दे हे राहतील की नागपूरमध्ये ज्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या माध्यमातून, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं भ्रष्टाचाराचा तांडव निर्माण करून आमच्या नागपूरचं चेहरा विद्रूप करण्याचं काम जे केलेलं आहे त्या चेहऱ्याला दुरुस्त करण्याचं काम आम्ही करू. जी आमची स्वायत्त संस्था आहे महानगरपालिका, तिला पुन्हा जुने दिवस आणण्याचा एक संकल्प आम्ही करतोय. कारण की आज महानगरपालिका ही आता संस्था राहिलीच नाही, खाजगी संस्था झालेली आहे. मेट्रोच्या ताब्यात देऊन टाकलेलं आहे. पाणी पुरवठा करायचं तर तेही खाजगी संस्थेकडे दिलेलं आहे. लाईट असेल तर ते लाईट पण दिलेलं आहे. सर्वे करणारी कंपनी जी आहे ते इथल्या तथाकथित नेत्यांच्याच हातात आहे. कचरा उचलायची जी कंपनी आहे ती पण तथाकथित नेत्यांच्या, म्हणजे भ्रष्टाचाराचं केंद्र नागपूर शहर बनलेलं आहे. आणि आजाराने मरणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात नागपूरमध्ये वाढत चाललेली आहे. मेडिकल कॉलेज असेल, मेयो कॉलेज असेल, ते गव्हर्नमेंटचे कॉलेज आहे. एम्स इथं या, या ठिकाणी मिळालेलं आहे. त्या एम्सची साधी एक वीट पण अजून चढलेली नाही. आणि म्हणून आरोग्य व्यवस्था चांगलं करण्याचा एक संकल्प आमचा राहणार आहे. मिहान जे काँग्रेसच्या काळात या ठिकाणी आलेलं होतं, आदरणीय मुत्तेमवार साहेबांनी त्याला विदर्भाच्या जनतेसाठी, नागपूरकरांसाठीच नाही तर विदर्भाच्या जनतेसाठी, विदर्भाच्या शेतकऱ्यांसाठी, विदर्भाच्या बेरोजगारांसाठी जे मिहान इथं आणलेलं होतं त्या मिहानला पूर्णत्वास नेण्याचाही संकल्प आमचा आहे. या निमित्तानं रोजगार निर्मिती होईल, मोठ्या प्रमाणात रोजगार आम्ही निर्माण करू, आमच्या शेतीच्या मालाला भाव या ठिकाणी मिळेल, छोट्या व्यापाऱ्यांना त्याची जास्त फायदे मिळतील आणि पुन्हा नागपूर आमचं फुलेल.
नाना, प्रचारासाठी गांधी परिवारातलं कोण कोण येणार आहे आणि याशिवाय बाकी यादी कोण कोणाकोणाची?
प्रियंका
आता आम्हाला प्रियंकाजीचं प्रोग्राम आलेला आहे. चार नाही तर सहा तारखेला प्रियंकाजी या ठिकाणी येणार आहे आणि असंख्य नेते येतील, पण त्यांच्या छोट्या सभा आम्ही वेगळ्या वेगळ्या लेवलवर होणार आहे.
भाजपमधले जे असंतुष्ट आहेत ते सुद्धा येणार आहेत का तुमच्या प्रचाराला?
पुष्कळ सारे लोक येणार, ते त्यांच्या लेवलवर त्यांच्या सभा होतील. काँग्रेस त्याच्यामध्ये आपल्याकडून सभा लावणार नाही.
मैं दो बातें हिंदी में चाहूंगा.
धन्यवाद.
एक खैरलांजी बात जो आपने कही है वो, और दूसरी बात आपने कही है कि पीएम नरेंद्र मोदी फिर चुनाव जीते, इसलिए पाकिस्तान और चाइना प्रयास कर रहा है, आपको क्या कहना है? दोनों बातें हिंदी में कैमरा रोल.
यस, खैरलांजी का जो प्रकरण उठाया जाकर मुझे बदनाम करने का काम जो किया गया था, वो तथाकथित लोगों के माध्यम से किया था, अपोजिशन के माध्यम से किया गया था. जब मुझे कर नहीं तो मेरे को डर क्या इस बात का है, क्योंकि मैं आज भी सार्वजनिक जीवन में हूं और मैंने दलित और बहुजन समाज को इकट्ठा लाने का एक कोशिश किया था और उसी का परिणाम मुझे बदनाम करने का काम हो रहा है. आज आपने कहा कि पाकिस्तान और चाइना ये दो देशों को प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दोबारा बने, ये वो दो देशों को लगता है, क्योंकि नरेंद्र मोदी जब से देश के प्रधानमंत्री बने तब से आपने देखा होगा कि जो भी चीजें हैं वो चाइना से हमारे आती, वहां का स्क्रैप हमारे यहां बिकता है. जब सरदार वल्लभ भाई पटेल का स्टैचू भी बनाना होता तो मेड इन चाइना ही बनाया गया. आज आपने देखा होगा कि अजहर मसूद को जो पूरे वर्ल्ड में टेररिस्ट घोषित करने का जब मौका आया तो चाइना ने उसको, अजहर मसूद को सपोर्ट किया. चाइना, आज आप श्रीलंका में जाइए, जिसमें राजीव गांधी जी ने श्रीलंका को हमेशा मदद की, इंदिरा जी ने मदद की, कांग्रेस ने हमेशा मदद की कि वहां चाइना न आए. लेकिन आपने देखा होगा कि आज चाइना पूरा श्रीलंका में बैठ गया, वहां समंदर तट पूरा चाइना ने कब्जा करके बैठा है. जो भी घटना होती है, पुलवामा में ढाई सौ किलो जो आर डी एक्स आया था वो कहां से आया, किसने लाया, वो आज तक भी उसका जवाब सरकार नहीं दे सकी. तो ये सब चीजों को आपने अगर गौर से देखा तो चाइना को और पाकिस्तान को मदद करने का काम ही जो अजीत डोभाल का एक व्यक्ति है जो आ, वो उनका खुद का चाइना और सब देशों से उनका खुद का लिंक है और वही ये सब चीजें नरेंद्र मोदी के माध्यम से वो करने जा रहे हैं. और ये सब स्थिति को देखते हुए चाइना और पाकिस्तान को ये लगता है कि जब भारत देश का लोकतंत्र टूट जाए तो हम लोगों को आसानी से देश पे कब्जा कर सकते हैं और इसलिए चाइना और पाकिस्तान को नरेंद्र मोदी दोबारा भारत भारत का प्रधानमंत्री बने ऐसा लगता है.
एक आखिरी सवाल है, नागपुर से आप लड़े लड़ाई लड़ रहे हैं, नागपुर के बड़े नेता हैं, किस प्रकार के आपके प्लानिंग रहेगा और किन मुद्दों पर ये चुनाव रहेगा?
हमारा वैचारिक वैचारिक जो हम हम चुनाव को लड़ने जा रहे हैं, कांग्रेस की जो विचारधारा है वो हम लोगों तक पहुंचाएंगे. हम सब धर्म और सभी को समान मानने वाले लोग हैं. कल ही आपने देखा होगा कि उद्धव ठाकरे, गडकरी, नरेंद्र देवेंद्र फडणवीस, इन लोगों ने कार्यक्रम किया और उन्हें हिंदुत्ववाद का यहां पर और एक शंखनाद किया.
आपने देखा होगा कि नागपुर के पांच साल में कम से कम ढाई सौ मंदिरें तोड़े गए, जो बाबर ने भी इस देश में नहीं तोड़ा. जो लोग हिंदुत्ववाद का, जहां से यहां से मंत्र हिंदुत्ववाद का नागपुर से चलता है और वहीं से रेशिम बाग से उनके सामने नागपुर के हिंदू धर्म के जन, लोगों के मंदिर तोड़े जाते हैं, तो चुनाव तक ही हिंदुत्ववाद करने का संकल्प इन लोगों ने लिया है, ये भी लोग समझे हुए हैं. आखिरी मंदिर हो, मस्जिद हो, गुरुद्वारा हो, चर्च हो, ये सबका रक्षण करना हमारा धर्म है, क्योंकि हमारे संविधान में ये व्यवस्था बनी है. हम लोग सर्वधर्म समभाव को मानने वाले लोग हैं और इसलिए ये विचार को लेके हम पब्लिक में जाएंगे और मुझे लगता है कि लोग आ, लोगों का आशीर्वाद हमें प्राप्त होगा.